हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खारं वांगं कसं बनवायचं, तेही एकदम चमचमीत आणि झणझणीत, तेही रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर मी इथे घेतलेले आहे 7 वांगे. तर वांगे शक्यतो आपल्याला ना असे थोडेसे व्हाईटिश आणि पर्पल कलरमध्ये घ्यायचे आहेत. आणि हे जे वांगं आहे तर त्याला आपल्याला पूर्ण देठ वांग्याला ठेवायचं नाही आहे. तर जे वांगं आहे त्याला थोडंसं कट करून घ्यायचं आणि जे वांगं आहे त्याला थोडे जास्त असे काटे वगैरे पाहिजे, म्हणजे ज्या वांग्यांना काटे वगैरे असतात तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर हे बघा, मी तुम्हाला जसं सांगितलं तर इथं ते जे देठ होतं ते थोडंसं कट करून घेतलं आणि जे वांग्याला काटे वगैरे असतात तर ते पण सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. कोणी कोणी ते काटे काढत नाही किंवा आपण काढून घेतलेत. तर वांग्याला आपल्याला असं मधून चिरायचं आहे. मधून चिरल्यानंतर त्याला एकदम लास्टपर्यंत न चिरता थोडंसं मधून फक्त कट करायचं आहे आणि परत असे 2 म्हणजेच एकूण आपले 4 फोडी झाल्या पाहिजे. म्हणजे जर मध्ये कुठे किडे वगैरे असतील, काळं काळं असेल तर ते आपल्याला दिसून येईल. तर अशा प्रकारे आपल्याला आता सगळे वांगे कट करून घ्यायचे आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथे घेतलेले आहे हे एक वाटी शेंगदाणे आणि तीळ अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तीळ ॲड करा किंवा स्किप केलं तरीही चालेल. तर आता इथे मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या. आपल्या आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे घेतले 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि खोबरं मी घेतलेलं आहे. तर इथे मी खोबरं बारीक कट करून घेतलं, मिरच्यांचीसुद्धा मधून असं कट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी न वाटता बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी पाणी न टाकता बारीक करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण आता बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सुद्धा परत आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे बघा, मी इथे थोडंही पाणी न टाकता असं बारीक थोडं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ. त्यानंतर आता इथे आपण भाजून घेणार आहेत शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचे, एकदम जाळायचे वगैरे पण नाही किंवा कच्चेसुद्धा राहिले नाही पाहिजे. कारण जसे आपण शेंगदाणे भाजू तसे जे आपले भरले वांगे आहेत किंवा खारं वांगं आहे तर त्याची छान अशी टेस्ट येईल. तर आता शेंगदाणे जे आहे ते आपण व्यवस्थित भाजून घेऊ. तर मी इथे शेंगदाणे 3 ते 4 मिनटं छान असे मंद गॅसवर भाजून घेतले. त्यानंतर मी जी तीळ घेतलेली होती अर्धा वाटी, तर ती तीळ मी यामध्येच ॲड केली आणि ही तीळसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर आता इथे तीळसुद्धा छान भाजली गेली होती, तिचा खूप छान असा खमंग वास येत होता, त्यामुळे मी गॅस बंद केला. तर आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमधून वाटून घेऊ. तर आता इथे शेंगदाणे आणि तीळसुद्धा छान थंड झालेली, तर आता आपण याला त्याच मिक्सरच्या जारमधून वाटून घेऊ. तर इथे हे बघा, मी तीळ आणि शेंगदाणे जे होते ते सुद्धा बारीक वाटून घेतले, एकदम बारीकसुद्धा नाही, थोडेसे असे जाडसरच वाटले.
कारण त्याचे ते खाताना जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलं 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलं 1 चमचा मीठ. तर तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे 1 पळी तेल. तर हे आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड न करता आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि परत आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि मग दाखवते. तर आता इथे मी हे एक वांगं घेतलेलं आहे आणि त्या वांग्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सगळं स्टफिंग जे आपण बनवलेलं आहे तर ते व्यवस्थित यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने एकदम पॅक असं. तर हे बघा, मी तशा प्रकारे भरते आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे ते. जेव्हा आपण वांगं वगैरे कट करतो तेव्हा एकदम असं लास्टपर्यंत कट नाही करायचं, नाही तर मग काय होतं, इथं जेव्हा आपण वांगं जेव्हा स्टफिंग भरतो त्यामध्ये तर तेव्हा त्याच्या फोडी फोडी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एकदम असं लास्टपर्यंत कट करायचं नाही. तर अशाच प्रकारे मी आता हे सगळे वांगे एकदम स्टफिंग भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे मी सगळे वांग्यांमध्ये स्टफिंग भरून घेतलेलं आहे आणि हा जो मसाला शिल्लक आहे तर तो मसालासुद्धा आपण जेव्हा वांगे फ्राय करायला टाकू तर तेव्हा त्याच तेलामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर मी इथे 2 पळी तेल ॲड केलेलं आहे आणि शक्यतो जेव्हा तुम्ही असं कोरडं किंवा काय विदाऊट पाणी जर थोडंसं शिजवणार असाल तर नॉनस्टिकचं किंवा जडबुळाचं जे कढई किंवा पातेलं असतं तर शक्यतो त्याचा जास्त वापर करायचा. तर मी इथे घेतलेलं आहे नॉनस्टिकचं पॅन. तर आता तेल छान गरम होऊ देऊ. तर आता इथे तेलसुद्धा छान गरम झालेलं होतं. तर मी इथे ॲड करणार आहे अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे अर्धा चमचा जिरं. हे छान असं तडतडू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत वांगे. तर एक एक करून असे सगळे वांगे आपल्याला याच्यामध्ये टाकून ठेवून घ्यायचे. तर जेव्हा किंवा मग याच्या आधी जेव्हा आपण वांगे वगैरे टाकतो त्याच्या आधी तुम्ही जो मसाला आपण घेतलेला आहे, जो आपला शिल्लक आहे तर तो सुद्धा ॲड करून थोडंसं फ्राय करू शकता किंवा नाही डायरेक्ट नंतर टाकला तरीही चालेल. तर आता हे बघा, इथे मी सगळे वांगे ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता यामध्ये ॲड करणार आहे जो आपला शिल्लक होता असलेला तो मसाला मी यामध्ये ॲड करते. तर हा जो मसाला आहे तर तो मसाला तुम्ही नुसता पोळीसोबत किंवा कशासोबत खायलासुद्धा असाच खूप छान लागतो. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. तर आता इथे मी मसाला वगैरे सगळं ॲड करून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे जे आपण जड बुळाचं किंवा जर नॉनस्टिकचं पॅन घेतलं तर इथे जे हे वांगे आहेत तर ते खाली चिपकत नाहीत आणि व्यवस्थित छान असे शिजतात. तर हे बघा, इथे जो मसाला आहे तो मी व्यवस्थित फ्राय करून घेते आणि वांगेसुद्धा आपल्या साईडला छान असे फ्राय होत आहेत. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं थोडीशी वाफ येऊ देऊ आणि त्यानंतर मग परत हलवायचं आणि असं कंटिन्यू आपल्याला हे पूर्ण जे वांगे आहेत तर हे पूर्ण 6 ते 7 मिनटं आपल्याला शिजवायला लागतील. तर हे बघा, इथे मी झाकण ठेवलं होतं, तर परत मी 3 ते 4 मिनटानंतर उघडून बघितलं तर आपल्याला हे जे वांगे आहेत तर ते सगळे असे अलटपलट करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या साईडने वांग आपलं जे आहे ते खूप छान असं शिजून येईल. तर हे बघा, इथे एका साईडने खूप छान असे शिजलेले आहेत. तर आता अजून आपल्याला परत 3 ते 4 मिनटं एका दुसऱ्या साईडने शिजवून घ्यावे लागतील. जर तुम्हाला हा जे वांग आहे खारं वांगं, तर ते तुम्हाला थोडंसं असं ग्रेव्ही किंवा पातळसर हवं असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. तर इथे परत 3 ते 4 मिनटानंतर बघा आपले वांगे पूर्ण छान असे शिजलेले आहेत. तर आता मला थोडंसं असं पाहिजे होतं किंवा आपले वांगे जे ते छान शिजले पाहिजे, तर जो मसाला होता त्याच प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यानंतर आता यामध्ये मी ॲड केलं आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला जो मसाला आहे किंवा ग्रेव्ही आहे तर ती याच्यापेक्षा पण थोडी पातळसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. परत आता हे आपल्याला थोडं 3 ते 4 मिनटं परत छान झाकण ठेवून शिजू द्यायचे. तर त्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर परत 3 ते 4 मिनटं छान मी असं वांगं शिजू दिलं. आणि बघा आता इथे जे वांगं असते खारं वांगं, तर ते एकदम जास्त असं शिजलेलं नसते, एक थोडंफार कच्चं असतं. तर हे बघा इथे व्यवस्थित आपले सगळे वांगे छान असे शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून टाकू. आणि बघा या मला असंच हवं होतं, एकदम जास्त ग्रेव्ही वगैरे नको होती, त्यामुळे मी असं छान असं शिजू दिलं. तर हे बघा इथे तयार आहे आपलं खारं वांगं. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.